मावळ दर्याखोऱ्यांनी, डोंगर टेकड्यांनी व्यापलेला हा आहे अतिदुर्गम भाग. इथल्या डोंगर कपाऱ्यात राहणारी ही माणसं मूलभूत सोयी सुविधांपासून कोसो दूर होती. अनेक अडचणींचा सामना करत आला दिवस ढकलत होती. आरोग्य सुविधा नसल्यामुळं आजारपण अंगावर काढत होती. गोरगरीब जनतेला चांगली आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे या विचारानं आमदार सुनील अण्णा शेळके यांनी एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. त्यासाठी 60 कोटी 8 लक्ष निधी मंजूर करून आणला आणि उभं राहिलं 4 मजली अत्याधुनिक सोयी सुविधांनी परिपूर्ण असं कान्हे उपजिल्हा रुग्णालय. 24 तास आरोग्य सेवा देणाऱ्या या रुग्णालयात 20 खाटांचे ट्रोमा केअर सेंटर, आपत्कालीन उपचार विभाग, प्रसूती कक्ष, बाह्य व आंतररुग्ण विभाग, शस्त्रक्रिया विभाग, लसीकरण कक्ष, सोनोग्राफी, एक्स-रे, ECG, रक्त लघवी तपासणी, शवविच्छेदन कक्ष याशिवाय स्त्री रोग, बालरोग, अस्थिरोग, दंतरोग, नेत्ररोग, अपघात यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. कान्हे ग्रामीण रुग्णालयाच्या दुरावस्थेमुळे पवन मावळ, नाणे मावळ आणि आंदर मावळातल्या नागरिकांना पिंपरी चिंचवडमधील YCM रुग्णालयाशिवाय पर्याय नव्हता. पण आता कान्हे उपजिल्हा रुग्णालयामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न कायमचा मिटणार आहे. हे रुग्णालय वडगाव मावळ पंचक्रोशीतील नागरिकांसाठी नवसंजीवनी ठरेल यात शंका नाही.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
मावळ दर्याखोऱ्यांनी, डोंगर टेकड्यांनी व्यापलेला हा आहे अतिदुर्गम भाग. इथल्या डोंगर कपाऱ्यात राहणारी ही माणसं मूलभूत सोयी सुविधांपासून कोसो दूर होती. अनेक अडचणींचा सामना करत आला दिवस ढकलत होती. आरोग्य सुविधा नसल्यामुळं आजारपण अंगावर काढत होती. गोरगरीब जनतेला चांगली आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे या विचारानं आमदार सुनील अण्णा शेळके यांनी एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. त्यासाठी 60 कोटी 8 लक्ष निधी मंजूर करून आणला आणि उभं राहिलं 4 मजली अत्याधुनिक सोयी सुविधांनी परिपूर्ण असं कान्हे उपजिल्हा रुग्णालय. 24 तास आरोग्य सेवा देणाऱ्या या रुग्णालयात 20 खाटांचे ट्रोमा केअर सेंटर, आपत्कालीन उपचार विभाग, प्रसूती कक्ष, बाह्य व आंतररुग्ण विभाग, शस्त्रक्रिया विभाग, लसीकरण कक्ष, सोनोग्राफी, एक्स-रे, ECG, रक्त लघवी तपासणी, शवविच्छेदन कक्ष याशिवाय स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, दंतरोग, नेत्ररोग, अपघात यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. कान्हे ग्रामीण रुग्णालयाच्या दुरावस्थेमुळे पवन मावळ, नाणे मावळ आणि आंदर मावळातल्या नागरिकांना पिंपरी चिंचवडमधील YCM रुग्णालयाशिवाय पर्याय नव्हता. पण आता कान्हे उपजिल्हा रुग्णालयामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न कायमचा मिटणार आहे. हे रुग्णालय वडगाव मावळ पंचक्रोशीतील नागरिकांसाठी नवसंजीवनी ठरेल, यात शंका नाही.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
मावळ दऱ्याखोऱ्यांनी, डोंगर टेकड्यांनी व्यापलेला हा आहे अतिदुर्गम भाग. इथल्या डोंगर कपाऱ्यात राहणारी ही माणसं मूलभूत सोयी सुविधांपासून कोसो दूर होती. अनेक अडचणींचा सामना करत आला दिवस ढकलत होती. आरोग्य सुविधा नसल्यामुळं आजारपण अंगावर काढत होती. गोरगरीब जनतेला चांगली आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे या विचारानं आमदार सुनील अण्णा शेळके यांनी एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. त्यासाठी 60 कोटी 8 लक्ष निधी मंजूर करून आणला आणि उभं राहिलं 4 मजली अत्याधुनिक सोयी सुविधांनी परिपूर्ण असं कान्हे उपजिल्हा रुग्णालय. 24 तास आरोग्य सेवा देणाऱ्या या रुग्णालयात 20 खाटांचे ट्रोमा केअर सेंटर, आपत्कालीन उपचार विभाग, प्रसूती कक्ष, बाह्य व आंतररुग्ण विभाग, शस्त्रक्रिया विभाग, लसीकरण कक्ष, सोनोग्राफी, एक्स-रे, ECG, रक्त लघवी तपासणी, शवविच्छेदन कक्ष याशिवाय स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, दंतरोग, नेत्ररोग, अपघात यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. कान्हे ग्रामीण रुग्णालयाच्या दुरावस्थेमुळे पवन मावळ, नाणे मावळ आणि आंदर मावळातल्या नागरिकांना पिंपरी चिंचवडमधील YCM रुग्णालयाशिवाय पर्याय नव्हता. पण आता कान्हे उपजिल्हा रुग्णालयामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न कायमचा मिटणार आहे. हे रुग्णालय वडगाव मावळ पंचक्रोशीतील नागरिकांसाठी नवसंजीवनी ठरेल, यात शंका नाही.